महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सकल मराठा समाजाच्या वतीनं हयातनगर फाटा येथे चक्काजाम आंदोलन. गेल्या आठ ते नऊ दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांना जाहीर पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज हा संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करत आहे. हयातनगर या ठिकाणी चक्का आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये सकल मराठा समाजाचे नेते प्रल्हादराव राखोंडे, आबासाहेब संवडकर, एम डी अंभोरे, नंदकुमार संवडकर, विष्णू जाधव यांच्यासह सकल मराठा समाजात शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागराज एंगडे यांनी.
पंधरा फेब्रुवारी रविवार दिवस आहे. हयातनगर फाटा या ठिकाणी समस्त टेंभुर्णी सर्कलमधील मराठा बांधव या ठिकाणी रस्ता रोको करत आहेत. ह्या सर्कलमध्ये अनेक गाव आहेत आणि आदरणीय मनोजदादा जरांगे ह्यांचे अनेक टप्पे झालेत उपोषणाचे, आंदोलनाचे. त्यापैकी हा एक टप्पा आहे. आम्ही प्रत्येक वेळेस म्हणतो की हा अंतिम टप्पा आहे, कारण शासन प्रत्येक वेळेस आम्हाला काहीतरी आशादायी दाखवतं आणि नंतर आमची भ्रमनिराशा होते. आम्ही मुंबईला गेलो, त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला चांगल्या प्रकारे शब्द दिला, परंतु काल परवा त्यांनी शब्द फिरवला. अशा प्रकारे शासनानं अशा प्रकारचा शब्द फिरवणं बरोबर नाही. अधिसूचना निघाली होती, त्या अधिसूचनेचं रूपांतर आता कायद्यामध्ये करणं क्रमप्राप्त आहे. एकदा वचन दिल्यानंतर, शब्द दिल्यानंतर तर शासनानं पाळायला पाहिजे, नाही तर ही जनतासुद्धा शासनाला फिरवल्याशिवाय राहणार नाही. तर सांगायचं तात्पर्य, आदरणीय मनोजदादा जरांगेचं आत्मबलिदान होऊ नये. त्यांचा जीव आमच्याकरता लाख मोलाचा आहे. त्यांचं समर्पण, त्यांचा ता त्याग हे आमच्याकरता खूप महत्त्वाचं आहे. त्याकरता आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत. आम्हाला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण पाहिजे. शासनाचा दुसराच काहीतरी विचार दिसतो आहे, वेगळं आरक्षण, कारण ते अगोदर दिलेलं आहे फडणवीस साहेबांनी आणि अनेक वेळेस आम्हाला फसवलेलं आहे. आम्हाला तशा प्रकारचं फसवं आरक्षण नको, टिकणारं टिकाऊ आरक्षण पाहिजे आहे. तुमचा तो कोणता आयोग असेल, दुसरं काही असेल, ते टिकलं पाहिजे. मग टिकायचं जर असेल तर विनाकारण का कर तुम्ही हे करता? शब्द दिला होता पंधरा फेब्रुवारीचा, नंतर सोळा म्हणाले, नंतर अठरा म्हणाले, नंतर आता वीस म्हणत आहेत. वीसचं एकवीस सुद्धा केलेलं आहे त्यांनी. सांगायचं तात्पर्य, मायबाप सरकारला विनंती आहे, येत्या अधिवेशनामध्ये सर्वांनी, प्रस्थापित मराठे तर आहेतच आहेत, इतर जाती धर्माच्या आमदारांनी सुद्धा आमच्या अधिसूचनेचं रूपांतर कायदा पारित करून सगळे सोयऱ्याचा जो अधिसूचना आहे ते कायद्यामध्ये रूपांतरित करावं आणि मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसी मधून आरक्षण द्यावं, ही शासनाला विनंती आहे.
मुख्यमंत्री साहेबांना मी एक माझ्या मार्फत आणि समाजाच्या मार्फत अशी विनंती करतो की तुम्ही खरंच सांगता मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देणार आहे, तर मग याला वेळ कशाला लागतोय? याला वेळ लागणं काय कारण आहे? कारण आम्हाला लवकरात लवकर आमच्या ओबीसीतून आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं एवढीच मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.